त्यावेळेला मी सांगितलं साहेब तुम्ही अंतरित जात ना मी सांगतो काय मोठं म्हणजे काय कोणत्या लोकांनी निवडून दिलं आता साहेबांनी मला मंत्री केलं हे केवळ आणि केवळ गोर आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या निष्ठावर्त्यांनी केलेली मेहनत म्हणून मी पुन्हा एकदा तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो काही प्रसंग असले काही आम्ही आहोत हे पद आमच्यासाठी नाहीच आहे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे माणूस किती मोठा हो आमदार हो खासदार हो मंत्री हो संत्री हो। जमिनीवर चालायचो जो हवेत चालला तर जय महाराष्ट्र झाला आम्ही जमिनीवरनं न चालणारे कार्यकर्ते चा। आहोत म्हणून आपल्याला तीन वेळेला चार वेळेला निवडून दिलं बऱ्याचशा लोकांनी देव पाण्या करून ठेवले दे। होते आपा खासदार होऊन ये आणि बरेचसे आमदार होऊन पण तसं काय झालं नाही आता परवा थोडी निर्मिती केली काय लोकांनी त्याने असा तो टॉवे असा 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 टॉवे हॉटेल मधले वेटर लोक हा हा असा असतो असतो इथे लोकांनी गोरगरिबांचे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेऊ शकतो नाही आहे पण माणसाची नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर त्याला कुणी हरवू शकत नाही आहे म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले इकडं आमच्या थोरवे ला पाडण्यासाठी इकड आमच्या दर्वीला पाडण्यासाठी आणि ब्रेक देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं काय होत पदे येतात जातात माणसाची नियत चांगली पाहिजे पद ही आम्ही नव आहे आणि म्हणून तुम्हाला हा पुन्हा एकदा मी सगळ्यांना व्यासपीठावरून खास करून अप्पाना अप्पाना आठ वेळाला जो संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे हे तुमच्या म्हणजे भाग्य आहे की आपल्या खासदारांना आठ वर्ष कोणाला मिळालं असेल आम्हाला नाही माहिती मराठी शोडावं लागलं त्याच्या अगोदर कोणाला भेटलाय पण सल्ल आठ वर्ष नाही ना सल्लग आठ वर्ष असतात किंवा तुमच्या सगळ्यांच्या जरी आमच्या वाढदिवसाचं असलं तरी ते अप्पाना आम्ही शुभेच्छा देतो आता तिथं असतो भई चांगली कामं होत आणि जरी तुम्ही दिल्लीला असलात तरी इकडे आम्ही आहोत काळजी करायचं कारण नाही आहे दिल्लीवरून जे काय फौदा घेतून आमचा वाढतो आम्ही आहोत पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि शिवाय तुमचा वाढदिवस झालेला काल आमचा पण झाला अशा अनेक लोकांचे त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे काल वाढदिवस झाले ते आमच्या सहित आता ठीक आहे वाढदिवस हे औषधी आम्ही वाढदिवस म्हणून आपला असा पब्लिकमध्ये मी साजरा करत नाही लोक येतात भरपूर लोक येतात तर आम्हाला फक्त त्यांना उत्तर द्यायचं होतं की या आमच्या छोकऱ्यांनी तिथल्या जाग्यावरती वाटली आठ हजार नेपकि की बोललो हे आमचं आणि त्याच्यामुळे काय आता आम्हाला त्या बाकी व्यसन नसल्यामुळे एक नेपकिनचं व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावरती टीका केली किंवा हरकत नाही आहे त्याला एवढेच पण आम्ही काय हरकत घेत नाही शेवटी देखण्यावाला उत्पर आहे बाकी आपण आपलं काम करूया त्या लोकांची सेवा करूया आणि गरिबांचे आशीर्वाद घेऊया जय हिंद जय महाराष्ट्र वंदे महाराष्ट्र